नमस्कार मंडळी, मायबोली मराठी न्यूज या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. पुण्यामधील एका जवळच्या कुटुंबातील काकूंनी मला असं काहीतरी सांगितलं ज्याने माझं हृदय पिळवटून टाकलं होतं. त्या म्हणाल्या की मला झोपण्याची झोपायला जाण्याची भीती वाटते, कारण मला माहीत आहे की मी पहाटे दोन वाजता उठेन, पुन्हा नंतर चार वाजता उठेल आणि सूर्योदय होण्यापूर्वीच मला थकवा जाणवतो. आणि काही महिन्यांपूर्वी मुंबईमधील एक काकूसुद्धा मला अशाच बोलल्या होत्या. त्या रात्रभर जाग्या राहायच्या, त्यांचे पाय दुखायचे, त्यांचं मन अस्वस्थ असायचं आणि सकाळ आता त्यांना ताजी वाटत नव्हते. अशा कथा खूप सामान्य आहे तो. अनेक वृद्धांना वाटतं की हे वृद्धत्वाचाच एक भाग आहे जो शांतपणे सहन करावाच लागतो. पण जर खरं उत्तर गुंतागुंतीचं नसेल तर झोपण्यापूर्वीची एक साधी नैसर्गिक सवय रात्री सोपी आणि सकाळ हलकी बनवू शकत असेल तर काय? भारतीय घरांमध्ये शतकानुशतके एरंडेल तेल वापरलं जातंच. केवळ बद्धकोष्ठतेवर उपाय म्हणूनच नाही, तर त्वचा, सांधे आणि एकूण आरोग्यासाठी उपचारात्मक तेल म्हणून देखील. आधुनिक विज्ञान आता हे दाखवून देत आहे की हेच तेल रात्री लावल्यास ते जळजळ कमी करू शकतं, रक्ताभिसरण सुधारू शकतं, अधिक शांत झोप देखील देऊ शकतं. आज मी तुम्हाला झोपण्यापूर्वी एरंडेल तेल कसं वापरावं आणि ते तुमच्या शरीराला कोणते आश्चर्यकारक फायदे देऊ शकतं हे सांगणार आहे. तुमच्या त्वचेपासून ते तुमच्या रोगप्रतिकार शक्तीपर्यंत, तुमच्या पचनापर्यंत आणि तुमच्या मनशांतीपर्यंतचे फायदे. मी सुरुवात करण्यापूर्वी मला तुमच्याकडून आवड ऐकायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, मला एक कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्हाला यापुढे कोणते नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला आवडतील हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही हे व्हिडिओ लगेच बघू शकता. प्राचीन रहस्य आणि आधुनिक विज्ञान. एरंडेल तेलाची हजारो वर्षांपासून शांत प्रतिष्ठा आहे. राजदरबार असेल आणि कौटुंबिक स्वयंपाकघरामध्ये त्याची चर्चा होत असे. प्राचीन इजिप्तमध्ये राण्या आणि त्यांच्या त्वचेवरती लावत असत हे तेल असं म्हटलं जातं. त्यांना असं वाटतं की त्यांचे चेहरे तरुण आणि त्यांचं शरीर मजबूत राहावं. भारतामध्ये आयुर्वेदिक उपचार करणारे वेदना कमी करण्यासाठी, पचन शांत करण्यासाठी आणि शरीरातील लपलेल्या विषारी पदार्थांपासून मुक्त करण्यासाठी याचा वापर करत असत. या तेलाची कहाणी काळ आणि सीमासुद्धा ओलांडते. हे आपल्याला आठवण करून देतं की बहुतेकदा सोप्या उपायांमध्ये शहाणपण असतं. जुन्या पाश्चात्य लोकांना एरंडेल तेल हे त्यांच्या पालकांनी औषधांच्या कॅबिनेटमध्ये ठेवलेलं जाड द्रव म्हणून आठवत असेल, जे बहुतेक वेळा रेचक म्हणून वापरलं जात असे. काही लोक आठवून थरथर कापतात, तर काहींना ते पोटच्या समस्यां पोटाच्या समस्यांवरती रामबाण उपाय म्हणून आठवतं.
पण त्यावेळी बहुतेक लोकांना हे माहीत नव्हतं की या साध्या तेलाचे उपचारात्मक संयुगाचे एक जटिल मिश्रण आहे. रिसिनोलिक ॲसिड, फायदेशीर फॅटी ॲसिड आणि व्हिटॅमिन ई. त्याचे विज्ञान आता पुष्टी करतं की त्यात दाहक विरोधी, मॉइश्चरायझिंग आणि रक्ताभिसरण समर्थक प्रभाव आहेत. ते असं लावून झोपायचं. भारतीय वृद्धांसाठी ते मसाले चहासारखं आहे. प्रत्येक घटक एकटा लहान वाटू शकतो, परंतु एकत्रितपणे ते एक शक्तिशाली मिश्रण तयार करतात जे मजबूत करतं, शांत करतं आणि संतुलन पुनर्संचयित करतं. या तुलना केवळ काव्यात्मक नाहीत. आधुनिक औषध आणि अंतहीन पूरक आहारांच्या जगामध्ये हे तेल आजही का महत्त्वाचं आहे से हे समजून घेण्यास आपल्याला ते मदत करतात. जसजसं आपण वयस्कर होतो तसतसं दबाव हळूहळू वाढत जातो. तुम्हाला तुमची त्वचा कोरडी होत असल्याचं जाणवू शकतं, तुमचे सांधे दुखत आहेत किंवा रात्रीच्या मध्यरात्री तुमची झोप खंडित होत आहे. तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल की हे फक्त नशिबाने घडलं आहे, आयुष्याच्या आणखी एका टप्प्यावरती जो तुम्हाला स्वीकारावाच लागणार आहे. पण सत्य हे आहे की वृद्धत्व थांब थांबवता येत नसेल तरी ते मऊ नक्कीच करता येतं. एरंडेल तेल हा चमत्कारिक उपचार नाही, परंतु हे एक सौम्य साधन आहे जो काळाच्या कसो कसोटीमध्ये उतरला आहे आणि आता विज्ञानही त्याच्यामध्ये सामील आहे. तुम्ही तुमचं आरोग्य एरंडेल तेलाने केवळ जपू शकत नाही, तर तुमच्या शरीराला बरं होण्याची आठवणसुद्धा राहते अशी थोडी आशा देखील पुनर्संचयित करू शकता. फायदा काय आहे? वयानुसार त्वचेचं आरोग्य सुधारतं. कधीकधी आपल्याला वर्षापेक्षा जास्त आरसा प्रतिबिंबित करत असतो. तो आपल्या त्वचेवर लिहिलेल्या काळाची मूक कहाणी प्रकट करतो. भारतामध्ये चिंता थोड्या वेगळ्या आहेत, पण तितक्याच वास्तविकसुद्धा आहे. धूळ आणि प्रदूषणामुळे होणारी मंदता, जळजळीमुळे होणारी लालसरपणा आणि स्वच्छ, तेजस्वी आणि जिवंत वाटणारी त्वचा मिळण्याची इच्छा हे फक्त कॉस्मेटिक समस्या नाही आहेत, ते एक भावनिक ओझं घेऊन आहे. आपल्याला सांगतात की आपल्या स्वतःच्या शरीरावरती नियंत्रण गमावत आहे. इथेच एरंडेल तेल काम करतं. रॅसिनोलिक ॲसिड आणि लिनोलिक ॲसिडने समृद्ध असलेले हे तुमच्या त्वचेसाठी सौम्य दुरुस्ती किट म्हणून तुम्ही वापर करू शकता. हे फॅटी ॲसिड मौल्यवान ओलावा टिकवून ठेवण्यास, लपलेल्या जळजळ कमी करण्यास आणि त्वचेचा अडथळा पुन्हा निर्माण करण्यास मदत करतात, जेणेकरून ते पर्यावरणापासून बचाव करू शकेल. दोन हजार बावीसच्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की या संयुगांनी समृद्ध असलेले तेले त्वचेची नैसर्गिक ढाल मजबूत करतात, त्याचवेळी लवचिकता आणि ओलावा सुधारतात. वृद्ध प्रौढांसाठी याचा अर्थ कोरड्या हिवाळ्यातील हवेमध्ये कमी भेगा, शहरी प्रदूषणामुळे कमी चिडचिड आणि एक नितळ आणि अधिक आरामदायी एक मऊ गुळगुळीत पोत, ज्यामुळे असं वाटतं की तुमची त्वचा पुन्हा श्वास घेण्यास तयार झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही हे औषध घेऊन झोपू शकता. भारतीय वृद्धांसाठी तुमच्या आईने लहानपणी तुमच्यासाठी वापरलेल्या आयुर्वेदिक मालिश तेलाकडे परत जाण्यासारखं वाटू शकतं. आरामदायी, संरचनात्मक आणि खोलवर पौष्टिक.
या सोप्या तुलना आपल्याला हे समजण्यास मदत करतात की हे तेल लक्झरी नाही, तर भूतकाळातील ज्ञान आणि वर्तमान विज्ञान एकत्र करणारं एक साधन आहे. तुम्ही ते सुरक्षितपणे कसे वापरू शकता तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. दररोज रात्री तुमचा चेहरा धुतल्यानंतर शुद्ध कोल्ड प्रेस एरंडेल तेलाचं काही थेंब लावायचे आहे. लहान गोलाकार हालचालींमध्ये हळुवारपणे मालिश करायची आहे. कोरडे किंवा घट्ट वाटणाऱ्या भागांवरती लक्ष केंद्रित करा, परंतु डोळ्यांभोवती नाजूक त्वचेवरती टाळायचं आहे. तुम्हाला जास्त गरज नाही. तेल रात्रभर हळूहळू काम करू देण्यासाठी एक पातळ थर पुरेसा आहे. सकाळपर्यंत तुमची त्वचा मऊ, कमी चिडचिड आणि दिवसाच्या आव्हानांसाठी मजबूत वाटू शकते. म्हणून वृद्धत्वाची चिन्हे राहू शकतात, परंतु याचा अर्थ हार मानणं असा नाही. संयम, सातत्य आणि या प्राचीन तेलाच्या स्पर्शाने तुम्ही तुमच्या त्वचेला आणि स्वतःला आठवण करून देऊ शकता की बरं होणं अजूनही शक्य आहे आणि सौंदर्य कोणत्याही वयात शांतपणे लवचिक राहू शकतं. फायदे काय आहे तर बघा, दुसरी गोष्ट आहे केसांची वाढ उत्तेजित करणं. अनेक वृद्धांसाठी आरसा केवळ सुरकुत्या किंवा मग थकलेल्या डोळ्यांचीही नाही, तर पातळ होणाऱ्या केसांची सुद्धा कहाणी सांगत असतो, जे ओळख गमावल्यासारखं तुम्हाला वाटू शकतं. भारतामध्ये संघर्ष वेगळा आहे, पण परिचित आहे. उष्ण आणि दमट हवामानामुळे कमकुवत केस होणं किंवा कोंडा हे होणं हे सामान्य आहे. एकदा जाड किंवा चमकदार धागे नाजूक दिसू लागतात. हे बदल अनेक भावना, चिंता, निराशा आणि कधीकधी वयाने जास्त वेळ घेतला आहे अशी भावना आणतात. तथापि विज्ञान एक सौम्य दृष्टिकोन देतं. एरंडेल तेल ओमेगा थ्री फॅटी ॲसिडने समृद्ध आहे, जे टाळूला पोषण देतं आणि आपल्या केसांच्या भोवती रक्तपरिसंचरणसुद्धा सुधारतं. सुधारित रक्ताभिसरण म्हणजे सुप्त मुळे जागृत होऊ शकतात, तर विद्यमान केस मजबूत होतात आणि तुटण्याची शक्यतासुद्धा कमी होते. त्वचारोगतज्ञ त्यांची तुलना दुर्लक्षित झाडाला पाणी देण्याशी करतात. योग्य पोषक तत्वे आणि स्थिर प्रवाह एकेकाळी कमकुवत दिसणाऱ्या गोष्टींना पुनरुज्जीवित करतात. व्यावहारिक सवयी हे ज्ञान उपयुक्त बनवतात. भारतात जिथे नारळ आणि आवळा तेल आधीच परंपरेचा भाग आहे, त्या दिनचर्येमध्ये एरंडेल तेलाचा समावेश नैसर्गिक आणि परिचित वाटू शकतो. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा टाळूमध्ये काही थेंब मालिश केल्याने या वयामध्ये केसांना आवश्यक असलेली सतत काळजी करण्याची गरज नाही, कारण ती मालिश त्यांना मिळते. मुंबईतील एका त्वचारोगतज्ञाने एका वृद्ध रुग्णाला हीच पद्धत सुरू करण्याचा सल्ला दिला होता. दररोज सकाळी तुटलेल्या केसांनी भरलेल्या तिच्या केसांच्या ब्रशकडे पाहून किंवा कंगव्याकडे पाहून तिचा आत्मविश्वास कमी होत होता. काही महिन्यांमध्येच केस गळणं कमी झालं नाही, तर तिचे केस अधिक चमकदार आणि छान दिसू लागले. अशीच एक कहाणी आहे पुण्यातील एका आजींची, ज्यांनी त्यांना नारळाच्या तेलाच्या मालिशमध्ये एरंडेल तेल घालायला सुरुवात केली. नंतर त्यांची नात हसली आणि म्हणाली, आजीच्या वेणा आता माझ्यापेक्षा जाड दिसतात. म्हणून वय आपले केस पातळ करू शकतं, परंतु त्याला आपली चैतन्यशीलता नष्ट करण्याची गरज नाही.
संयम, सौम्य दिनचर्या आणि या जुन्या तेलाच्या स्पर्शाने ज्येष्ठ नागरिक केवळ मजबूत केसच नाही तर एक नवीन आत्मविश्वास पुन्हा शोधू शकतात, जो शांतपणे कुजबुजतो की मी अजूनही आहे. तिसरा फायदा म्हणजे पचनास आधार आणि बद्धकोष्ठतेपासून सुद्धा आराम. पिढ्यानपिढ्या एरंडेल तेल हे पोटदुखीसाठी मदतगार म्हणून शांतपणे सिद्ध झालं आहे. भारतातील आयुर्वेद ते फक्त रेचक म्हणून जास्त सांगते. उष्णता सा साफ करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी, विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी आणि शरीरातील संतुलन पुनर्संचयित करण्यासाठी वापरलं जाणारं हे शुद्ध करणारं औषधी वनस्पती आहे. या परंपरा कदाचित दूरच्या वाटतील, पण त्यांनी ज्या गरजा पूर्ण केल्या आहेत त्या आजही वृद्धांसाठी खूप वास्तविक आहेत. शरीराचं वय वाढत असताना पचनक्रिया मंदावते. पूर्वी ज्या अन्नामुळे अस्वस्थता येत नव्हती ते आता पोटातच राहतात, ज्यामुळे जडपणा, पोटफुगी आणि कधीकधी रात्री वेदनादायक बद्धकोष्ठता निर्माण होते. पोट मूत्राशयावरती दबाव आणतं आणि झोपेमध्ये व्यत्यय आणतं. त्यामुळे ही अस्वस्थता रात्री वारंवार बाथरूमला जाण्यास भाग पाडते. अनेक वृद्ध लोक हे चक्र शांतपणे स्वीकारतात. त्यांना वाटतं की हे वृद्धत्वाचं आणखी एक ओझं आहे. तरीही असं असण्याची गरज नाही आहे. एरंडेल तेल कसं कार्य करतं हे विज्ञान स्पष्ट करतं. एकदा लहान आतड्यामध्ये गेल्यावर ते प्रोस्टॅग्लँडिन सोडण्यास चालना देतं, नैसर्गिक रसायने जी आतड्याच्या स्नायूंना आकुंचन पावण्यास उत्तेजन देतात. हा सौम्य धक्का अन्न आणि कचरा अधिक सहजतेने हलवण्यास मदत करतो, कठोर रसायनांशिवाय आराम देतो. तरीही हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की एरंडेल तेल शक्तिशाली आहे आणि कोणत्याही औषधाप्रमाणे ते काळजीपूर्वक वापरावं लागतं. तज्ज्ञ फक्त खूप लहान डोसची शिफारस करतात, कधीही दररोज नाही. आणि जर तुम्हाला इतर आरोग्य समस्या असतील तर नेहमी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घ्यावेत. पुण्यातील एका वृद्ध महिला आहेत, त्यांच्या शरीरातील शुद्धीकरणासाठी एक चमचा एरंडेल तेल दिल्याचं आठवतं. काही दशकांनंतर त्यांना असं आढळून आलं की कधीकधी थोड्या प्रमाणामध्ये घेतल्याने आणि त्यांच्या डॉक्टरांच्या परवानगीने त्यांना बद्धकोष्ठता कमी झाली आणि त्यांना रात्री शांत झोप मिळाली आहे. नाशिकमध्ये एका वृद्ध व्यक्तीने त्यांच्या आयुर्वेदिक दिनचर्येचा भाग म्हणून महिन्यातून एकदा कोमट दुधामध्ये एरंडेल तेल वापरण्याचं वर्णन केलं आहे. ते म्हणतात की दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना हलकं, अधिक ऊर्जावान वाटलं. येथे संदेश असा आहे की तुम्ही तुमच्या पचनाला घाबरू नका किंवा शांतपणे सहन करू नका. सुरक्षित वापराने एरंडेल तेल सौम्य आराम देऊ शकतं, रात्रीची अस्वस्थता कमी करू शकतं आणि शरीराला अधिक शांतपणे विश्रांती देऊ शकतं. वृद्धत्व तुमच्या आतड्यांच्या कामाच्या पद्धतीमध्ये बदल करू शकतं, परंतु तरीही तुमच्याकडे ते मार्गदर्शन करण्यासाठी साधने आहेत आणि केवळ ते ज्ञानच आराम आणि आशा आणू शकतं. फायदा नंबर चार आहे वृद्ध प्रौढांसाठी सुधारित झोप आणि रात्रीच्या वेळी लघवी कमी करणं. रात्री झोपल्यानंतर पहाटेच्या आधी वारंवार जागं होण्यापेक्षा काही गोष्टी जास्त निराशाजनक वाटतात. खंडित झोप ही केवळ त्रासदायक गोष्ट नाही, ती स्मरणशक्ती खराब करते, ती ऊर्जा कमी करते आणि दैनंदिन जीवनामध्ये शांतपणे आत्मविश्वास कमी करते. भारतातील अनेक ज्येष्ठ नागरिक याचा सामना करत आहे.
अस्वस्थ रात्री, जड सकाळ आणि शांत झोप कधीही परत येऊ शकत नाही अशी शांत भीती त्या व्यक्तींना वाटते. या संघर्षात एरंडेल तेल आश्चर्यकारकपणे सौम्य मदत देते. कपाळावर, खालच्या ओटीपोटावर किंवा पायाच्या तळव्यावर मालिश केल्यावर ते शरीराला आराम करण्याचा संदेश देतं. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की त्यातील एक नैसर्गिक संयुग अँडिसिलेनिक ॲसिड मज्जासंस्था शांत करण्यात आणि मेंदूला गाढ झोपेसाठी तयार करण्यास भू करण्याची भूमिका बजावतं. ते झोपेची गोळी नाही आहे, ते शरीराला शांत करणारी आठवण करून देतं की दिवस संपला आहे आणि विश्रांती घेणं सुरक्षित आहे. सोलापूरमधील एका सत्तर वर्षीय गृहस्थांनी सांगितलं की रात्री एरंडेल तेलाने पायांची मालिश केल्याने त्यांचा ताण कमी झाला आणि त्यांना लवकर झोप येण्यास मदत झाली. तीन किंवा चार वेळा उठण्याऐवजी ते जास्त वेळ झोपू लागले आणि सकाळी हलकं त्यांना वाटू लागलं. सोलापूरमधील एका वृद्ध महिलेने झोपण्यापूर्वी तेल गरम करून त्यांच्या खालच्या पोटावरती हलक्या कॉम्प्रेस लावल्याचं वर्णन केलं. त्यांना रात्री बाथरूममध्ये कमी तातडीच्या फेऱ्या ज्या आहेत त्या माराव्या लागल्या. वर्षानुवर्षे पहिल्यांदाच थकण्याऐवजी ताजेतवाने जागे झाले हे स्पष्ट असणं महत्त्वाचं आहे. एरंडेल तेल वैद्यकीय सेवेची जागा घेत नाही. जर लघवीच्या समस्या किंवा तीव्र निद्रानाश कायम राहिला तर डॉक्टरांचं मार्गदर्शन आवश्यक आहे. परंतु अनेकांसाठी हा छोटासा विधी, त्वचेवर काही थेंब मालिश करणं, खोलवर श्वास घेणं आणि उष्णता पसरू देणं, रात्रीच्या रात्रीचा त्रास कमी करणारे शांतीचे क्षण निर्माण करते. जर तुम्हाला झोप लागली असेल तर आशा सोडू नका. तुमचे शरीर अजूनही विश्रांती घेण्यात लक्षात घेण्याचं लक्षात ठेवत आहे आणि त्या जुन्या तेलाच्या मदतीने तुम्ही त्या रात्री शांत, दीर्घ आणि अधिक बरे करू शकता. वयस्कर होणं म्हणजे निद्रानाशाला शरण जाणं नाही. याचा अर्थ स्वतःची काळजी घेण्याचा सौम्य मार्ग शिकणं आणि लहान सवयी देखील चांगल्या विश्रांतीचे दार उघडू शकतात हे शोधणं. फायदे काय आहे? जळजळ, सांधेदुखी आणि स्नायूंचा त्रास कमी होतो. जसजशी वर्षे जातात तसतसं व बरेच प्रौढ शांतपणे वेदनांसह जगणं शिकतात. भारतामध्ये दीर्घकाळ शारीरिक श्रम करणं, दररोज पाय ओलांडून बसणं किंवा मग उठणं बहुतेकदा खालच्या पाठीमध्ये आणि गुडघ्यामध्ये वेदना सोडतात. या अस्वस्थतेचा परिणाम फक्त शरीरावर होत नाही, ते हळूहळू आत्मविश्वास, स्वातंत्र्य आणि मुक्तपणे चालण्याचा आनंद देखील हिरावून घेतात. एरंडेल तेल येथेही आशा ठेवतं. त्याचं मुख्य संयुग रिसिनोलिक ॲसिड जळजळ कमी करतं आणि वेदना सिग्नल अवरोधित करतं असं दिसून आलं आहे. याचा अर्थ ते केवळ त्वचेला आवरण देत नाही, ते खोलवर प्रवेश करतं, सूज आणि कडकपणा निर्माण करणाऱ्या आगींना शांत करतं. दोन हजार बावीसच्या एका वैज्ञानिक अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की एरंडेल तेलाने शरीरातील जळजळ कमी होते, जे वनौषधी तज्ज्ञ आणि ज्येष्ठ नागरिक शा शतकानुशतके शांतपणे ज्ञात असलेल्या गोष्टींना आधार देतं. व्यावहारिक वापर सोपा आहे. थोड्या प्रमाणामध्ये शुद्ध एरंडेल तेल गरम करा जोपर्यंत ते हलक्या हाताने आरामदायी वाटत नाही. नंतर ते दुखणाऱ्या गुडघ्या, खांद्यावरती किंवा पाठीच्या खालच्या भागामध्ये मालिश करा. एकदा शोषून घेतल्यावरती उष्णता तेलामध्ये बंद करण्यासाठी मऊ कापड किंवा टॉवेलने त्या भागाला झाकून टाका. ते रात्रभर असं सोडल्याने संयुगे हळूहळू काम करण्यास वेळ देतात. झोपताना सांधे शांत होतात. अनेक ज्येष्ठ नागरिक असं म्हणतात की कमी कडकपणाने जागे होणं, थोडी अधिक ताकद आणि थोडा कमी संकोच याने अंथरुणा अंथरुणातून बाहेर पडणं शक्य होतं.
नाशिकमधील एका निवृत्त शिक्षिकेने सांगितलं की रात्री कोमट एरंडेल तेलाने गुडघ्यांना मालिश केल्याने तिला सकाळी फिरायला परतण्याचा आत्मविश्वास मिळाला. केरळमधील एका वृद्ध शेतकऱ्याने स्पष्ट केलं की त्यांच्या पाठीवर तेलाचे पॅक लावल्याने त्यांना अधिक ते सहजपणे वाकणं शक्य झालं, ज्या ज्यामुळे त्यांची दैनंदिन कामं ते अधिक कमी वेदनादायकपणे करू लागले. हा छोटासा एक विजय आहे, तरीही ज्यांना एकेकाळी सतत अस्वस्थता वाटत होती त्यांच्यासाठी ते खोल खोल वाटतं. हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की एरंडेल तेल संधिवात किंवा जुनाट आजारांवरती उपचार नाही आहे आणि वैद्यकीय सल्ला अजूनही आवश्यक आहे, पण योग्य काळजीचा साथीदार म्हणून ते काहीतरी मौल्यवान गोष्टी देतं. थकलेल्या सांध्यांना शांत करण्याचा आणि नियंत्रणाची भावना पुनर्संचयित करण्याचा हा एक सुरक्षित नैसर्गिक मार्ग आहे. म्हणून वृद्धत्व वेदना देऊ शकतं, परंतु याचा अर्थ हार मानणं असा नाही. एरंडेल तेल, संयम आणि सौम्य दिनचर्या यासारख्या सोप्या साधनांसह तुम्ही तुमच्या शरीरावरती शांत उपचार क्षमतेचा वापर नक्कीच करू शकता. तुम्ही स्थिर, शांत आणि अधिक आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकता. सहावा फायदा आहे की रोगप्रतिकार शक्ती मजबूत करतं आणि नैसर्गिक शुद्धीकरणाला पाठिंबा देतं. वय वाढत असताना आपल्यापैकी बरेच जण शांतपणे लक्षात घेतात की सर्दी जास्त काळ टिकते, किरकोळ संसर्ग अधिक वारंवार परत येतो आणि ऊर्जा लवकर परत येते येत नाही. भारतातील वृद्ध लोक अनेकदा हंगामी ताप किंवा छातीत संसर्गाची तक्रार करतात, जे पूर्वीपेक्षा अधिक हट्टी वागतात. या अनुभवामुळे वृद्ध प्रौढांना नाजूक वाटू शकतं, जणू काही कालांतराने शरीराची संरक्षण शक्ती कमकुवत होतेच. एरंडेल तेल शरीराच्या नैसर्गिक संरक्षण प्रणालीला आधार देण्याचा एक अद्भुत मार्ग प्रदान करतं. स्थानिकरित्या लागू केल्यावर ते लिम्फॅटिक ड्रेज ड्रेनेजला उत्तरी उत्तेजित करतं. ही प्रक्रिया ज्याद्वारे शरीराचं शुद्धीकरण प्रणाली लिम्फॅटिक नेटवर्कद्वारे विषारी पदार्थ आणि कचरा काढून टाकते. सोप्या भाषेत काय तर आयुर्वेद त्याचं वर्णन ऊर्जा वाहिन्या मुक्त आणि उघडे ठेवतो, जेणेकरून जीवनशक्ती मुक्तपणे वाहते. हा सौम्य आधार रोगप्रतिकारक शक्तीला त्याचं कार्य अधिक प्रभावीपणे करण्यास मदत करतो. मुक्तपणे वाहणारा लिंब पांढऱ्या रक्तपेशींना अधिक सहजपणे प्रवास करण्यास अनुमती देतो, संसर्गापासून संरक्षण करतो. ज्येष्ठांसाठी याचा अर्थ हिवाळ्यामध्ये कमी सर्दी, हंगामी आजारांपासून जलद बरं होणं आणि लवचिकतेची नवीन भावना असू शकते. कोल्हापूरमधील एका आजीने सांगितलं की आठवड्यातून काही रात्री पोटावरती एरंडेल तेलाचं पॅक लावल्यानंतर त्यांची सूज थोडी थोडी कमी झाली आणि त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या वरिष्ठ काळजी केंद्रामध्ये झालेल्या प्रत्येक सर्दीमुळे त्यांना त्रास होत होता, परंतु तो त्राससुद्धा कमी झाला. अशा पद्धतीने तुम्ही एरंडेल तेलाचा आपल्या दैनंदिन आजारांवरती उपचार जो आहे तो करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.